हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Justify. Justifyचा मराठीत अर्थ समर्थन करणे, दोषाचे निराकरण करणे, एखाद्या गोष्टीची चांगली कारणमीमांसा देणे किंवा करणे होत आहे. Justifyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She tried to justify her absence with lame excuses. दुसरा वाक्य आहे, Don't try to justify his wickedness. तिसरा वाक्य आहे, No argument can justify a war. चौथा वाक्य आहे, You don't need to justify yourself to me.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.